अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये.
Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
मंत्री भरतशेठ गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले यांच्यासह 7 आरोपी महाड शहर पोलीस स्टेशनमध्ये हजर. महाड नगर परिषद राड्याप्रकरणी मंत्री भरत गोगावले यांचा मुलगा विकास गोगावले यांना आतापर्यंत पोलिसांकडून अटक करण्यात आली नव्हती. मात्र हायकोर्टाने रायगड पोलिसांना धारेवर धरत अटक का केले नाही असा जाब विचारत धारेवर धरले होते. याला उत्तर देत मंत्री गोगावले यांनी आम्हाला अटकपूर्व जामीन नाही मिळाला तर आम्ही विकासला हजर करणार आहोत असं सांगितलं होतं. याच धर्तीवर आज सकाळी महाड पोलिसांनी विकास गोगावलेंसह 7 आरोपींना अटक केली आहे. सूत्राच्या माहितीनुसार विकास गोगावलेसह या आरोपींना ग्रामीण रुग्णालयात मेडिकलसाठी पाठवण्यात आले आहे.
ओके, सुरू करू. नगरपालिकेच्या मतदानाच्या दिवशी महाड शहरामध्ये भांडणं मारामारीच्या संदर्भामध्ये जे 2 गुन्हे महाड शहर पोलीस स्टेशनला दाखल झालेले होते, त्याच्यापैकी गुन्हा रजिस्टर नंबर 179 जो होता त्या 179 मधल्या 8 आरोपींनी आज आत्मसमर्पण केलेलं आहे. त्यानंतर पुढची कायदेशीर प्रक्रिया चालू आहे, पुढचा तपास चालू आहे. आरोपींकडे जो तपास करणं आवश्यक आहे त्या बाबी पोलीस करत आहेत. त्या आरोपींची नावं मी आपल्याला सांगतो. विकास गोगावले, महेश गोगावले, विजय मालुसरे, प्रशांत शेलार, धनंजय मालुसरे, वैभव मालुसरे, सूरज मालुसरे आणि सिद्धेश शेठ अशा 8 जणांनी आत्मसमर्पण केलेलं आहे. या गुन्ह्यामध्ये पोलीस त्यांचा पुढचा तपास करत आहेत. पुढची प्रक्रिया चालू आहे. धन्यवाद.
Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.